नमस्कार. विहरीवरची वरात या रक्तरंजित प्रेमकथेमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी सादर करणार आहे भाग चार. मुंबई येईपर्यंत संध्याकाळचे सात वाजले. मुंबईत शिरल्यावर रायाच्या वाड्यापर्यंत पोचायला रात्रीचे आठ वाजले. वीणा मुंबईत पहिल्यांदाच आली होती. तिथले रस्ते, उंच उंच इमारती, लोकांची, गाड्यांची गर्दी पाहून तिचा जीव घाबरला. एवढ्या गर्दीत लोक राहतात कसे? श्वास गुदमरतो इथे. तिच्या मनात प्रश्न उभे राहिले. रायाचा वाडा एका उच्चभ्रू कॉलनीत होता. तिथे बंगले विरळ होते. प्रत्येक बंगल्याच्या चहूबाजूनी बरीच झाडे होती. तुझा वाडा मुंबईत अगदी मध्यवस्तीच दिसतोय. तू सध्या राहत असलेला तुमचा अंधेरीचा बंगला इथून किती दूर आहे? गणेश सरांनी प्रश्न केला. माझ्या स्पीडने अंदाजे पंचेचाळीस मिनिटं लागतात. अंधेरीचा बंगला या वाड्या एवढा मोठा आहे का? हा वाडा अंधेरीच्या बंगल्यापेक्षा चौपट मोठा आहे गणेश. किती किंमत असेल तुझ्या या वाड्याची? दोन अब्ज, टू बिलियन्स. बाप रे, एवढा किमती वाडा! माझ्यावर खूपच मोठी जबाबदारी आली आहे. वीणाने तोंडाला हात लावला. रायाचा बंगला आला. सिक्युरिटी किशोर धावत पुढे आला. त्याने फाटक उघडलं. रायाने गाडी आत घातली. तो वाडा पाहताच वीणाला दरदरून घाम फुटला. परवा अमावस्येच्या रात्री स्वप्नात जो भयान वाडा दिसला होता तो हाच तर वाडा होता. तिचे हातपाय थरथरायला लागले. ताई, कालपासून मी तुझीच वाट पाहती. मागून एका स्त्रीचा आवाज आला. कोण? वीणाने दचकून मागे पाहिलं. मी मी चंद्रा. केवढ्यानं दचकलात तुम्ही, भूत पाहिल्यावानी. वीण चंद्रा थट्टेच्या सुरात म्हणाली. वीणा वाड्यात शिरली. ताई, आत लई अंधार आहे, उद्या आत जावा. आता चला आपल्या खोलीकडं. चंद्राच्या बोलण्याकडे वीणाचं लक्ष नव्हतंच मुळी. यांत्रिकपणे ती वाड्यात शिरली. पुढे पुढे चालत राहिली. एक, दोन, तीन, चार खोल्या. खोल्या कसल्या, मोठमोठी दालनच होती जणू. वीणा मागच्या दारी गेली. तेथे ती रहाट नसलेली विहीर होती. अगदी जसाच्या तसा वाडा. विहीर सुद्धा अगदी तशीच, कठड्याला रहाट विरहित मोकळी जागा असलेली. ह्याच मोकळ्या जागेतून त्या स्त्रीने मला ढकलून दिलं.
अचानक तिला वाद्यांचे आवाज येऊ लागले. अगदी तसेच त्या भयान शांततेला चिरणारे कर्कश ढोलताशांचे आवाज. वराडी वाजंत्री जमल्यात. तुझा गृहप्रवेश करून तुला हितच म्या मुक्ती दिली ना व? आठवलं का काय? वीणाला समोर ती कंदीलधारी स्त्री दिसली. ती स्त्री तिच्या जवळ येऊ लागली. वीणा भीतीने थरथरू लागली. आई ग, मला वाचवा. वीणाची किंकाळी बाहेर किशोरशी बोलत थांबलेल्या रायाला ऐकू गेली. तो धावत वाड्यात शिरला. त्याच्या मागोमाग गणेश सर, चंद्रा, किशोर पळत आले. अंधारात अडखळायला होत होतं. रायाने मोबाईलची बॅटरी ऑन केली. विहिरीपाशी वीणा बेशुद्ध होऊन पडली होती. वीणाला जाग आली तेव्हा तिच्यासमोर एक पन्नाशीची घरंदाज स्त्री काळा चष्मा लावून बसली होती. वीणा उठण्याचा प्रयत्न करू लागली. ती स्त्री अंध असावी. चाचपडत तिने वीणाचा हात हातात घेतला. ओ वीणा, उठलीस का? कशी आहे तब्येत? रायाने त्या खोलीत प्रवेश करत विचारलं. बरं झालं राया, तू आलास, ती स्त्री मधाळपणे म्हणाली. ही माझी आई, रायाने ओळख करून दिली. मला जया काकू म्हणालीस तरी चालेल. मी मी कुठे आहे? वीणाने क्षीण आवाजात विचारलं. तू आमच्या अंधेरीच्या घरी आहेस, रायाने उलगडा केला. राया, मी तुला कितीदा सांगितलं, तो वाडा खुनी आहे. त्या विहिरीने तीन बळी घेतले आहेत. रायाच्या आई खिन्न आवाजात म्हणाल्या. वाडा कधी खून करतो का? अंधश्रद्धा सगळी. ते तीन मृत्यू म्हणजे जस्ट ऍक्सिडेंट होते. आपण फक्त दोन माणसं बाळा, आणि हे चार नोकर. हा सहा खोल्यांचा बंगला काय वाईट आहे? तुझ्या बाबांची आठवण आहे हा बंगला म्हणजे. हा सोडून तुला त्या दळभद्र वाड्याचं काय एवढं आकर्षण वाटतंय? आई प्लीज, वीणासमोर तरी वाद नको. तेच तर म्हणते मी, ही पोर पहिल्याच दिवशी त्या वाड्यात बेशुद्ध पडली. तिथे कामाला पाठवू नको तिला. पोरीला काही झालं म्हणजे? जयाबाईंच्या आवाजात काळजी होती. वीणा एकटी कुठे असणार आहे? तिच्या सोबतीला चंद्रा, किशोर चोवीस तास असणार आहेत. दोन दिवसांनी अजून दोन सिक्युरिटी रुजू होणार आहेत, राम आणि जुगल. दिवसभर दहा कामगार असतीलच. गणेश अधूनमधून असणार आहे. मी रोज थोडा वेळ तिथे थांबणार आहे. एवढे सगळे सोबतीला असताना वीणाला कोण काय करेल? राया जयाबाईंचं बोलणं सुरू असताना एक चौदा पंधरा वर्षाची मुलगी तेथे ज्यूस घेऊन आली.
हा ज्यूस वीणाला दे, रायाने हुकूम सोडला. गोदावरीने ग्लास वीणाच्या हातात दिला. तू ज्यूस पी, मी येतेच. तुझ्यासाठी काहीतरी खायला पाठवते. जयाबाई काठी टेकत गोदावरीच्या आधाराने निघून गेल्या. वीणाने ज्यूस संपवला. रायाने तिच्यासमोर खुर्ची ओढली व त्यावर बसला. काल रात्री तुला काय झालं? मुळात तू एकटी आत का गेलीस? सांगू तुम्हाला? विश्वास ठेवाल माझ्यावर? तुमचा वाडा, ती विहीर मला अमावस्येच्या रात्री स्वप्नात आधीच दिसले होते. काय सांगतेस? रायाच्या नजरेत आश्चर्य होतं. स्वप्नात एक कंदीलधारी स्त्री दिसली, जिने मला त्या विहिरीत ढकलून दिलं. काल रात्री तुमच्या वाड्यात मला ती स्त्री दिसली. तुला मीच मुक्ती दिली असं म्हणत होती. <laughs> राया खो खो हसायला लागला. तू हॉरर सिनेमे, सिरियल जरा जास्त बघतेस का? बऱ्यापैकी बघते. हॉरर फिल्म आणि सिरियल म्हटलं की त्यात एक जुना वाडा आणि विहीर असतेच. आणि जुने वाडे आणि त्यातील विहीर यांची रचना जवळपास सारखीच असते. आणि ती कंदीलधारी स्त्री? वीणाने प्रश्न केला. निव्वळ भास, मनाचे खेळ आहेत सारे. तू ही माझ्या आईसारखीच अंधश्रद्धाळू आहेस. वाड्यात तीन मृत्यू झाले असं आई म्हणाल्या. राग मानू नका, पण मला काय घडलंय ते सांगू शकाल? <clears throat> फार वर्षापूर्वी मी एक वर्षाचा झाल्यावर माझ्या वडिलांनी त्या वाड्यात खूप मोठा समारंभ आयोजित केला होता. गावाहून दोन पाहुण्या मुली आल्या होत्या, तरुण मुली. दोघींचा मृत्यू त्या विहिरीत पडून झाला. कसा काय ते नीट कळलं नाही. आणि तिसरा मृत्यू माझ्या वडिलांचा. माझे वडील गेले त्यावेळेस मी जेमतेम पाच वर्षांचा असेन. आधी त्या दोन मुली आणि नंतर माझे वडील असे तीन जण मृत्युमुखी पडल्यावर आईने त्या वाड्याला कायमचा रामराम ठोकला आणि अंधेरीत या बंगल्यात आम्ही राहायला आलो. हा माझ्या वडिलांच्या मालकीचा बंगला आहे. आणि तो वाडा कोणाचा आहे? माझ्या आईच्या नावावर आहे. म्हणजे माझ्या आईला माहेरहून मिळालाय. माझी आई तिच्या वडिलांची एकुलती एक मुलगी. आजोबांच्या मृत्यूनंतर आईला वारसा हक्काने मिळाला. माझ्या वडिलांना तो वाडा एवढा आवडला की आत्ताचा हा बंगला सोडून ते आईला आणि मला घेऊन तेथे राहायला गेले. पण त्यांच्या मृत्यूनंतर आईला तेथे चित्रविचित्र भास व्हायला लागले. त्या दोन मुलींमधील एका मुलीचा आत्मा तिच्या मते तेथे भटकतोय. बाबाही तिला तिथे कधी कधी दिसायचे असं तिचं म्हणणं आहे. म्हणून घाबरून तिने तो वाडा बंद करून ठेवला. रायाने सगळी सविस्तर हकीकत सांगितली.
त्या म्हणत आहेत तर काहीतरी तथ्य असेलच ना? छे गा, तिथे भूतबीत काही नाही. तुम्ही म्हणताय म्हणून विश्वास ठेवते, नाहीतर तेथे जायला मी अजूनही खूप घाबरत आहे. हे बघ, तू अजिबात घाबरू नकोस. तुला तेथे कधीही काहीही दिसलं तर मला रात्री अपरात्री फोन कर. मी ताबडतोब हजर होईन. माझा वाडा मला लवकरात लवकर सजवून दे. वीणाने होकारार्थी मान हलवली. आई अंध आहेत का? हो. मी अमेरिकेत शिकत होतो तेव्हा तिचा कार ॲक्सिडेंट झाला. त्यात तिचे दोन्ही डोळे निकामी झाले. नाश्ता करून वीणा वाड्यावर जायला निघाली. जाण्याआधी ती जयाबाईंच्या पाया पडली. एव्हाना ड्रायव्हर गाडी काढून बाहेर उभा होता. ती गाडीत जाऊन बसली. राया, ही मुलगी मला सून म्हणून पसंत आहे. आणशील तिला माप ओलांडून कोंड्यांच्या घरात? जयाबाईंनी विचारलं. राया काहीही न बोलता गाडीत जाऊन बसला. गाडी वाड्याकडे रवाना झाली. सर, मला वाडा दाखवता का सगळा? तुम्हाला कुठे काय काय हवंय तेही सांगा, म्हणजे डिझाईन प्लॅन बनवते. वीणाने पर्समधून डायरी आणि पेन काढलं. वाड्यावर पोचताच ती कामाला लागली. हे बघ, एकूण दहा खोल्या आहेत. वाड्याच्या मुख्य दरवाजातून आत प्रवेश केला की भव्य दिवाणखाना म्हणजे हॉल असला पाहिजे. त्याच्या मागे डायनिंग रूम आणि शेजारी किचन. किचन शेजारून जो छोटा पोर्च आहे त्या मागच्या दोन खोल्या म्हणजे गेस्ट रूम. गेस्ट रूमच्या मागे परसदार आणि विहीर आहे. परसदारी मला भाज्यांचे वाफे करायचे आहेत, म्हणजे घरच्या घरी केमिकल फ्री भाज्या पिकवता येतील. रायाने विस्तारून सांगितलं. वीणा रायाच्या बोलण्यातले मुद्दे डायरीत लिहित होती. पंधरा वीस पावलं चालल्यावर पलीकडे एक खोली होती. ही माझ्या आईची हा. त्या खोलीत देवघर असलं पाहिजे, कारण ती खोली हॉलपेक्षाही खूप मोठी आहे, हवेशीर आहे. त्या खोलीला दुसरं दार आहे, त्यातून वाड्याची पुढची बाजू दिसते. तिथे आपलं पार्किंग असेल. राया सर, मागच्या अंगणात जसे वाफे करायचे आहेत तसे पुढच्या अंगणात करायचे का? पुढे बरीच मोकळी जागा आहे. वीणाने मध्येच विचारलं. नो नो, माझ्या आठ गाड्या आहेत, त्याही मोठ्या. पुढे वाफे केले तर पार्किंग पुरणार नाही. आठ गाड्या? वीणाने तोंडाचा आप उस आ वासला. हे राजकारणी लोक कसे काय श्रीमंत असतात? तिच्या मनात प्रश्न डोकावला. तिच्या डोळ्यांसमोर पुन्हा एकदा शास्त्रीजींची छबी उभी राहिली. त्यांनी पंतप्रधान झाल्यावर सोय म्हणून एक गाडी खरेदी केली, तीही हप्त्यांवर. वरच्या मजल्यांवर चार खोल्या आहेत ना?
वीणाने विचारले. हो, आईच्या रूमच्या डोक्यावर जी रूम आहे ना ती माझी बेडरूम असेल. तिच्या शेजारी एक रूम आहे, ती माझ्या खोलीला अटॅच करायची, म्हणजे मध्ये एक दरवाजा करायचा. थोडक्यात त्या दोन खोल्या माझ्यासाठी असतील. समोर ज्या दोन खोल्या आहेत ना तिथे एका खोलीत लायब्ररी बनवायची आणि दुसऱ्या खोलीत होम थिएटर. दहा खोल्या तर झाल्या. वर मोठी टेरेस आहे, ती ओपन ठेवायची का? नो वीणा, टेरेसला रूफ बसवायचं. पार्टिशन टाकून हाफ टेरेसमध्ये एक बार डिझाईन करायचा आणि हाफ टेरेसमध्ये जिम. रोज सकाळी एक तास वर्कआउट मस्ट. रायानं असं सांगताच वीणाला हसू फुटलं. टेरेसच्या अर्ध्या भागात सकाळी बॉडी बनवायची आणि दुसऱ्या भागात बारमध्ये बसून रात्री तीच बॉडी बिघडवायची, वीणा मनाशीच बोलली. रूम्सना अटॅच छोट्या टेरेस आहेत तिथे झोपाळे ठेवायचे का? हो हो, तिथे झोपाळेच ठेवायचे आहेत. ते खास जर्मनीहून मागवायचे आहेत. पुढच्या दोन दिवसात वीणाने डिझाईन्स तयार केली. रायाला तिची कल्पकता भावली. ती झपाट्याने कामाला लागली. कामगार कामाला आले. बांधकाम पूर्ण झाल्यावर रंगरंगोटी झाली. फर्निचरची ऑर्डर दिली गेली. एवढ्या मोठ्या बंगल्याचं काम वीणाच्या चिकाटीमुळे एका महिन्यात पूर्ण झालं. या एका महिन्यात तिची आणि रायाची रोज भेट व्हायची. दोघांचं बोलणं भेटणं हे फक्त कामानिमित्त होतं. कामाशिवाय त्यांच्यात दुसरा कुठलाच विषय नसे. वीणा त्याच्यात भावनिकदृष्ट्या चांगलीच अडकली. पण रायाच्या मनाचा थांगपत्ता तिला लागत नव्हता. तिने स्वतःच्या मनाला आवर घातला, कारण रायाच्या आणि तिच्या आर्थिक परिस्थितीत जमीन आसमानाचा फरक होता. पण मनाला कितीही आवर घातला तरी ते रायाभोवतीच रुंजी घालत होतं. काम आता बऱ्यापैकी पूर्ण झालं होतं. रायाशिवाय तिला एक दिवसही चैन पडत नव्हतं. वीरपूरला गेल्यावर त्याची खूप आठवण येणार होती, पण त्यावर काही इलाज नव्हता. स्वतःहून रायाला प्रेमाचा कबुली जबाब देण्याची तिच्यात हिंमत नव्हती. अचानक ती रात्र वीणाच्या आयुष्यात आली आणि तिच्या आयुष्याला कलाटणी मिळाली. धन्यवाद.